नवीन पनवेल येथील अस्मिता कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ, ओम साई कलावंत मित्रमंडळ आणि प्रियदर्शनी महिला मंडळाच्या वतीने दोन हजार पंचवीस सालची दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली आहे. या दिनदर्शिकेचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते मंगळवारी प्रकाशन करण्यात आले. दरम्यान ही दिनदर्शिका आमदार प्रशांत ठाकूर यांनाही देण्यात आली असून त्यांनी यावेळी सर्वांना नवीन वर्षांच्या शुभेच्छा दिल्या. प्रकाशनावेळी पनवेल महापालिकेच्या माजी नगरसेविका सुशीला घरत, माजी नगरसेवक समीर ठाकूर, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, टी I P एलचे संचालक अमोघ ठाकूर, लक्ष्मी चव्हाण, रंजना पाटील, शारदा माने, सीमा नरे, शोभा काशीद, अनंत ठाकूर, संदीप बाळाराम पाटील, प्रफुल्ल पवार, अमित पाटील, शिवनाथ पन्हाळे, दीपेश पाटील, हरिभाऊ भिसे, अमोल ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
डॉक्टर अस्मिता जगदीश घरत अध्यक्ष असलेल्या या अस्मिता कला क्रीडा आणि सांस्कृतिक मित्र मंडळ त्याच्या बाजूला शक सुशीला सुशीला जगदीश घरत आणि संदीप भरत पाटील यांच्यामार्फत आज दरवर्षीप्रमाणे नवीन वर्षाचं दिनदर्शिका प्रकाशित होत आहे. अतिशय छान सुंदर असे हे दिनदर्शिका तयार झालेली आहे. खरं या एकाच वार्डात काम करणारे नगरसेवक आणि पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि अतिशय चांगलं काम इथं जगदीश घरतांच्या मदतीनं, ते आज दिसत नाही इथं वाटतं, त्यांच्या मदतीने इथं चाललेलं असतं. आणि आज त्याच्यामधलाच एक भाग म्हणून इथं या दिनदर्शिकेचं प्रकाशन आज होत आहे. ओम साई कलावंत मित्रमंडळ, प्रियदर्शनी महिला मंडळ, अस्मिता कला क्रीडा मंडळ या सर्वांच्या वतीनं हे कॅलेंडरचं उद्घाटन होत आहे. अतिशय चांगलं असं प्रत्येकाला घरात ठेवावं असं वाटेल, लावावं असं वाटेल आणि सर्व माहिती इथे मिळू शकेल असं कालनिर्णयसारखंच असलेले कॅलेंडर इथं प्रकाशित होतं आहे. सर्वांनी आपापल्या घरात ठेवावं. हे सुंदर कॅ कॅलेंडर झाले, उपयोगी झालेलं आहे, त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो.
अस्मिता कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी नववर्षाची दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आलेली आहे. मी या निमित्तानं सौ सुशीला घरतजी, संदीप पाटीलजी आणि त्याचबरोबर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी उपस्थित असणारे समीर ठाकूर आणि सर्व सहकारी या दिनदर्शिकेच्या माध्यमातून नव्या वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देत असताना या अस्मिता कला क्रीडा सांस्कृतिक मित्र मंडळ असेल, ओमसाई कलावंत मंडळ असेल, प्रियदर्शिनी महिला मंडळ असेल, या संस्था सातत्यानं लोकांमध्ये काम करतायत, लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचाही प्रयत्न करतात, लोकांच्यासाठी वेगवेगळ्या उत्सवांचं आयोजन करून वेगवेगळ्या वयोगटातल्या लोकांना त्यामध्ये सहभागी करून घेतात आणि त्यामुळे नवीन पनवेल परिसरातल्या प्रत्येक आबालवृद्धाला या संस्था आपल्याशी वाटतात, यांचे कार्यक्रम आपल्याशी वाटतात आणि त्यामुळे ही संस्था जेव्हा एखादी दिनदर्शिका घेऊन येते त्याच्या माध्यमातून हे सगळे उत्सव अधिकाधिक आपलेसे वाटायला लागतात आणि त्यामुळे या नव्या वर्षामध्ये मी या सर्व संस्थांच्या उपक्रमांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबरीनं या सर्व संस्थांच्या माध्यमातून आपल्या सर्व नवीन पनवेलवासियांची चांगली सेवा घडत राहो यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो.